नमस्कार, एस के किचनमध्ये आज आपण घेवड्याची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कप घेवड्याची डाळ घेतली आहे. ही डाळ आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. या डाळीमध्ये शिजल इतकं पाणी टाकायचं आहे. हे पहा इतकं. आणि ह्या डाळ आपण कुकरच्या आता आपण या डाळीच्या एक चार शिट्ट्या करणार आहोत. एक शिट्टी फुल गॅसवर आणि तीन शिट्ट्या मीडियम गॅसवर. जर चार शिट्ट्यात देखील डाळ शिजली नाही तर एक शिट्टी एक्स्ट्रा करायची. आता आपण कुकरच्या शिट्ट्या करून घेऊया. आता आपली अशा प्रकारे घेवड्याची डाळ शिजवून झाली आहे. आता आपण या डाळीला फोडणी देऊन घेऊया. आता आपण एका पातेल्यामध्ये आमटीला फोडणी देण्यासाठी एक पळी तेल टाकलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेऊया. त्यानंतर थोडेसे कढीपत्ता आणि भरपूर सारा कुटलेला लसूण. हे चांगलं भाजून घेऊया एक मिनिटभर. आता यामध्ये एक चमचा हळद टाकून घेऊया आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. लसूण चांगला फ्राय झाला पाहिजे. आता आपण यामध्ये जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती टाकणार आहोत. आता आपण आमटीमध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि वरून बारीक कट केलेली कोथिंबीर. आता आपण एक दोन ते तीन उकळी काढून घेऊया आमटीची. आम आपण डाळ तर शिजवून घेतलेली आहे. हे पहा किती छान दिसत आहे आमटी.
एक पाच मिनटं आपली आमटी चांगली कडलेली आहे. आता आपली आमटी खाण्यासाठी तयार आहे. ही सातारा स्टाईल घेवड्याची आमटी एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. चला तर भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.